श्री स्वामी समर्थ. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटसावित्रीच्या व्रताला विशेष महत्त्व आहे. यावर्षी एकवीस जून रोजी व शुक्रवारी वटसावित्रीचा उपवास करण्यात येणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्रीचे व्रत पाळले जाते. पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला वटपौर्णिमेचा उपवास पाळला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करतात, म्हणून वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख आणि संपत्ती देखील प्राप्त होते. या दिवशी वटसावित्रीचे व्रत विधीनुसार पूजा केल्यास खूप शुभ फल देत असते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागचा हेतू किंवा धारणा असते. वटसावित्री व्रत एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि तर ही पौर्णिमा समाप्ती बावीस जून संध्याकाळी पाच वाजून सदतीस मिनिटांनी संपेल. अशा स्थितीमध्ये आपल्याला वटपौर्णिमेचे व्रत एकवीस जूनला शुक्रवारी करायचे आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या रंगाच्या शुभ साड्या घालाव्यात हे तसेच कोणता रंग शुभ आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण चुकूनही परिधान करू नये, कोणती साडी करू नये याबाबत माहिती आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. प्रत्येक महिलेला वटपौर्णिमेच्या ला नवीन साडी खरेदी करत असते किंवा काही महिला अगोदरच साड्या देखील घालतात. पण आपण जेव्हा अगोदरच्या साड्या घालत असतो तेव्हा आपल्या काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. म्हणजे जी साडी तुम्ही मासिक धर्मामध्ये वापरली असेल तर वटसावित्रीच्या पूजेच्या वेळी घालायची नाही किंवा एखाद्या सुतक असेल अशा काळामध्ये जर तुम्ही एखादी साडी घातली असेल तर ती देखील तुम्ही वटसावित्रीच्या पूजेच्या दिवशी घालायची नाही. आता आपण जाणून घेऊयात की कोणते असे पाच शुभ रंग आहेत की जे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकतो. तर पहिला रंग आहे तो म्हणजे लाल. लाल रंग हा हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेची देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगल ग्रहाचा देखील रंग आहे. देवी लक्ष्मीला देखील लाल रंग आवडतो. महालक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावर विराजित असते. रामभक्त हनुमानाला देखील लाल व सिंदुरी रंग प्रिय आहे. त्याच काळामुळे भक्त हनुमानाला सिंदूर अर्पण करतात. महादुर्गाच्या मंदिरात आपल्याला लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो. तसेच हा रंग चिरंतन, सनातनी आणि पुनर्जन्म जन्माचा संकल्पना सांगतो. लग्नात देखील लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो, कारण हा रंग शुभकार्यात शुभ मानला जातो. आयुष्यातील प्रगतीशी संबंधित हा लाल रंग आहे. मग आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी घालू शकतो. तसेच लाल रंगाच्या बांगड्या किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या आपण परिधान करू शकतात. आपण मॅचिंग काळामध्ये भरपूर गोष्टी मॅचिंग करत असतो, पण शक्यतो शक्यतो तरी वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही लाल किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. दुसऱ्या रंगाच्या बांगड्या म्हणजे दुसऱ्या रंगाच्या बांगड्या म्हणजे काळा रंग असेल तर रंगाच्या बांगड्या आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायच्या नाहीत. तसेच दुसरा रंग म्हणजे हिरवा. आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील घालू शकता. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. बुधाचा कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देतो. हिरवा रंग हा एकांताचा निदर्शक असावा. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसे निसर्गप्रेमी, स्वप्नाळू असतील आणि आपल्याच मनाप्रमाणे वागणारी आणि आपल्याला तांत्रात राहणारी आणि आपल्या बुद्धीप्रमाणे ज्ञानी असतात. शास्त्रातही हिरव्या रंगाला महत्त्व आहे. तो शुभ आणि सौभाग्याचे प्रतीक देखील मानला जातो. अशी हिरवी साडी, बांगड्यांचा हिरवा चुडा. त्यानंतर तिसरा रंग तो म्हणजे गुलाबी.
प्रत्येक महिलेकडे गुलाबी रंगाची साडी ही असतेच आणि प्रत्येक महिलेला गुलाबी रंग आवडतो. पण आता असे झाले आहे की प्रत्येक महिलेच्या कपाटात गुलाबी रंगात एकापेक्षा जास्त साड्या आहेत. त्यामुळे गुलाबी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेला घालू शकता. गुलाबी रंग हा प्रेमाच्या भावना व नम्रपणा दर्शवतो. गुलाबी रंग हा स्त्रीशी निगडीत आणि गुलाबी रंग हा आनंदाचे प्रतीक. गुलाबी रंग बघितल्यानंतर प्रत्येकाला शांत व आनंदी व समस्या नसलेले आयुष्य जाणवते. तर गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधी जाणवत नाही. असेही काही लोक सांगतात की गुलाबी रंग नेहमी तुम्हाला तुम्ही कलाकार आहात आणि सर्जनशील आहात असा भास करून देतात. त्यानंतरचा चौथा रंग तो म्हणजे केशरी रंग. असे म्हणतात की भगवा रंग ज्ञान आणि शौर्य, पवित्रता आणि सेवा यांचे प्रतीक आहे. जे हिंद हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचा रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील ढोल व रंगा याच रंगाचे आहेत. हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही रंग आहे, जो अधर्माचा अंधकार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो. म्हणजेच भारताच्या शाश्वत सरसेनापती आणि पार्श पूर्वजन्मीच्या संकल्पना सांगणारा हा रंग आहे, जो अंधकार आणि वाईटाचा नाश देखील करत असतो. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता. यानंतरचा पाचवा रंग आहे तो म्हणजे पिवळा. आता पिवळा रंग हा अत्यंत शुभ रंग आहे. पिवळा रंग जर आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान केला तर आपल्याला भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. भगवान विष्णूंना पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळ्या रंगामुळे आपल्याला गुरुग्रह देखील बळकट होतो. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग प्रेमाचा, आनंद, अहिंसा आणि ज्ञानाची प्रतीक मानला जातो. शास्त्रानुसार हा रंग सौंदर्य आणि आध्यात्मिक देखील वाढतो. विशेषतः आपण हा रंग जर गुरुवारी परिधान केला तर आपल्याला त्याचे खूप म्हणजे चांगले परिणाम बघायला मिळतात. मग वटपौर्णिमेच्या दिवशी देखील तुम्ही पिवळा रंग हा परिधान करू शकता. आता हे झाले पाच शुभ रंग. तुम्ही या पाच शुभ रंगापैकी कोणत्याही रंगाची साडी घालू शकता आणि त्यानंतर जे काही उरलेले रंग आहे त्यामध्ये आकाशी रंग असेल किंवा जांभळा रंग असेल तर त्या रंगाची देखील साडी आपण घालू शकता. फक्त काही असे रंग आहेत ज्या रंगाची साडी आपण घालण्याची नाही, तर त्यामध्ये महत्त्वाचा म्हणजे काळा रंग.
काळ्या रंगाची साडी आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायची नाही किंवा तुमची एखादी अगदी लाल रंगाची साडी असेल आणि तिच्यावरती काळ्या रंगाच्या छता असतील तर अशी साडी देखील आपण घालायची नाही. तसेच एखाद्या साडीवर काळा ब्लाऊज हा मॅचिंग होत असेल तर असा ब्लाऊज देखील आपण घालावयाचा नाही. काळ्या रंगाच्या बांगड्या देखील घालायच्या नाहीत आणि काळ्या रंगाची टिकली देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लावायची नाही. अगदी आपण जेव्हा वटपौर्णिमेची पूजा करत असतो तेव्हा तर घालायचीच नाही. आपण घरी आल्यानंतर देखील तुम्ही जे घरामध्ये कपडे घालत असाल तेव्हा देखील आपण काळ्या रंगाचे कपडे हे घालायचे नाहीत. जेव्हा एखादा शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग हा वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी देखील काळा रंग घालायचा नाही, कारण ही काळा रंग हा नकारात्मकता दर्शवत असतो आणि काळ्या रंगाने नकारात्मकता घेतली जाते. तसे दुसरा रंग आपल्याला परिधान करायचा नाही, तो आहे सफेद किंवा पांढरा रंग. या विधवा महिला वापरत असतात आणि वटपौर्णिमा आपण सफेद रंगाची साडी घालायची नाही. तसेच सफेद रंगाचा ब्लाऊज देखील सफे देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालायचा नाही. त्यानंतर आता तिसरा रंग आहे तो म्हणजे निळा. जो गडद निळा रंग आहे तो देखील आपण घालायचा नाही. निळा रंग घालू शकता, पण जो डार्क निळा रंग आहे तो आपल्या आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायचा नाही किंवा त्या रंगाच्या बांगड्या आपण किंवा टिकली देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान करावयाची नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.